नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
योग ही आमची परंपरा, संस्कृती, आनंददायी जीवनाची गुरुकिल्ली आहे. ही चिकित्सा पद्धती आहे. भक्ती आणि योगाच्या माध्यमातून आरोग्यदायी स्वस्थ समाजाची निर्मिती व्हावी असा प्रयत्न सर्व मिळून करूया, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी आणि श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित वारकरी भक्तियोग कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, संत साहित्याचे अभ्यासक ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूरचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. योग हा शरीर आणि मनाला सर्वार्थानं पुनरुज्जीवित करणारा असल्याचे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, योगाचे हे आमचे प्राचीन ज्ञान जगाने स्वीकारले. यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रात योग दिनाचा प्रस्ताव ठेवला आणि सर्व देशांनी पाठिंबा दिलेला आहे. हा संयुक्त राष्ट्राच्या इतिहासात एकमात्र प्रस्ताव आहे. मागील 11 वर्ष जागतिक योग दिवस साजरा करण्यात येत आहे. यावर्षी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलेला एक भूमी एक आरोग्य हा संदेश कृतीतून देणारा वारकरी संप्रदाय आहे. म्हणून वारकऱ्यांसोबत योगासन करणं ही एक प्रकारे आनंदाची पर्वणी आहे. आज सर्व दिंड्या मुक्कामाच्या ठिकाणी योगासन करत आहेत, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. यावेळी चंद्रकांतदादा पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. जागतिक योग दिनानिमित्त परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी जिल्हा क्रीडा संकुलात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत विविध योगासनाच्या माध्यमातून योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांनी विविध योगासने आणि प्राणायाम आणि ध्यानाच्या माध्यमातून योगाचं महत्त्व विशद केलं. योग साधनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकविता येतं, तसंच जीवनात सकारात्मकता निर्माण होते, असा संदेश यावेळी देण्यात आला. परभणी शहरातील स्टेडियम मैदान या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाच्या यशस्वी कार्यकाळात संकल्प से सिद्धी तक गोरगरीब जनतेसाठी आणि देशासाठी कार्य केले याची भारतीय जनता पार्टी परभणी महानगरकडून प्रदर्शनी भरवण्यात आली.
या प्रदर्शनीचे उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते करण्यात आले. सदरील प्रदर्शनी पाहण्यासाठी नागरिक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. जागतिक योग दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी ग्रामीण मंडळ, चिंतामणी मंदिर मंडळ, रोकड हनुमान मंदिर मंडळ, पारदेश्वर मंदिर मंडळ, खंडोबा मंदिर मंडळ अशा सर्व मंडळामध्ये योग शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. योग साधनेने माणसाच्या मनावरील ताणतणाव कमी होऊन मन प्रसन्न राहतं. याशिवाय शारीरिक व्याधी दूर होऊन माणसाचं जीवन व्याधीमुक्त होतं. त्याचबरोबर दैनंदिन योग साधनेनं जीवनात सकारात्मकता येते, असं प्रतिपादन परभणी जिल्हा कारागृह अधीक्षक राजेंद्र मरळे यांनी केलं. आंतरराष्ट्रीय Naturopathy Organisation, Art of Living, Ayush मंत्रालय, भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शनिवार दिनांक 21 जून रोजी परभणी जिल्हा कारागृहात बंदिवानांसाठी आयोजित करण्यात आलेल्या योग शिबिरात ते बोलत होते. यावेळी जिल्हा कारागृह अधीक्षक राजेंद्र मरळे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे राजकुमार भामरे, लिंबाजी शिसोदे, दिवाकर जोशी, नीता काळे, तुरुंग अधिकारी श्रीमती स्वाती जाधवर आदी उपस्थित होते. यावेळी कर सल्लागार भांबरे म्हणाले, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं मागील 11 वर्षापासून कारागृहात बंदीवानांसाठी योग दिनाचं आयोजन करण्यात येतं. योग शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे उपक्रम 2004पासून राबविण्यात येत आहेत. या कारागृहातील बंदिवानांसाठी वर्षभरातील 365 दिवस योग नियोजन करण्यात येणार असल्याचेही भांबरे यांनी स्पष्ट केलं. कारागृहात एकूण 412 बंदिवान असून यापैकी 385 महिला आणि पुरुष बंदिवानांनी योगाचे धडे गिरविले. जिंतूर येथील श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर कन्या विद्यालय जिंतूर या ठिकाणी योग दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी योगगुरू सुबोध मते, श्रीमती सुरेखा मते, रुपाली मते, मुख्याध्यापिका वंदना काळदाते, आत्माराम चव्हाण, संजय जोशी, प्रशांत देशमुख, विजय देशमुख, उमेश कोरडे, अनिल बेटांगळे, सुभाष भगस, सखाराम गवले, किरण आमले आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. धम्ममैत्री संवाद अभियान परभणीच्या वतीनं 26 जून रोजी आरक्षणाच्या माध्यमातून सामाजिक क्रांतीचे बीजरोपण करून समता मूल समाज व्यवस्था निर्माण करणारे लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती सोहळ्याचं आयोजन परभणी येथील महापालिका प्रभाग समिती ब कार्यालयासमोर करण्यात आलं असून या जयंती सोहळ्यात व्याख्याते प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचं व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन निमंत्रक गौतम भराडे, संजय बगाटे, एम एम बरे आदींनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.